सध्या OSD PS का Fixer अशी चर्चा सुरू झालेली आहे आणि याला निमित्त ठरले ते Devendra Fadnavis यांनी घेतलेल्या OSD नियुक्तीसाठी घेतलेला निर्णय. पण कधी विचार केलात का, आपल्या राज्यातील मंत्र्यांच्या कार्यालयात विशेष कार्यकारी अधिकारी OSD आणि स्वीय सहाय्यक PS कोण असतात? त्यांच्या नेमणुकीवरून सध्या Maharashtra च्या राजकारणात वादळ का उठलेलं आहे? नमस्कार, मी अश्विनी आणि तुम्ही पाहत आहात ट्रेंडी गप्पा. आज आपण OSD आणि PS यांच्या नेमणुकीवरून सुरू झालेल्या वादाच्या मुळाशी जाण्याआधी काही गोष्टी ह्या समजावून घेऊया. OSD आणि PS म्हणजे काय? प्रत्येक मंत्री आपल्या कारभाराच्या व्यवस्थापनेसाठी काही विश्वासू अधिकाऱ्यांची नेमणूक करतात. त्यापैकी दोन महत्त्वाच्या पदांमध्ये स्वीय सहाय्यक Personal Secretary PS आणि विशेष कार्यकारी अधिकारी Officer on Special Duty OSD यांचा समावेश होतो. स्वीय सहाय्यक PS मंत्र्यांच्या दैनंदिन कामकाजाचे व्यवस्थापन, वेळापत्रक, बैठकांचे आयोजन आणि इतर प्रशासकीय कार्य सांभाळतात. विशेष कार्यकारी अधिकारी OSD विशिष्ट प्रकल्प, धोरणे आणि मंत्र्यांच्या विशेष उपक्रमांवरती काम करतात. त्यांच्या तांत्रिक ज्ञानामुळे मंत्र्यांना महत्त्वाच्या निर्णयामध्ये मदत होते. या पदांवरती नेमणुका करण्याचा अंतिम अधिकार हा मुख्यमंत्र्यांचा असतो, कारण ही पदे संवेदनशील आणि महत्त्वपूर्ण मानली जातात. वादाची सुरुवात कशी झाली? नुकतेच राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि कृषी मंत्री Manikrao Kokate यांनी सार्वजनिकरित्या तक्रार केली की त्यांना हवे असलेले OSD आणि PS पदांवरती नियुक्त होत नाहीत. त्यांनी म्हटले की मुख्यमंत्री कोणाचेही चालून देत नाही. या विधानामुळे राजकीय वर्तुळात ही खळबळ माजली. या आरोपांवरती प्रतिक्रिया देताना मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी स्पष्ट केले की आतापर्यंत माझ्याकडे जवळपास 125 नावे ही आलेली होती. यापैकी 109 नावे मी क्लिअर केलेली आहेत. उर्वरित नावं मी क्लिअर केलेली नाहीत, कारण कुठला ना कुठला आरोप हा त्यांच्यावरती आहे. त्यांनी पुढे सांगितले की कुठली ना कुठली चौकशी सुरू आहे किंवा मंत्रालयात त्यांच्याबद्दल परफेक्शन हे Fixerचं आहे. Fixer आणि राजकारण. Fixer हा शब्द अशा व्यक्तींना उद्देशून वापरला जातो जे आपल्या पदाचा गैरवापर करून अनधिकृत कामं करतात किंवा भ्रष्टाचारात सहभागी असतात. आता मुख्यमंत्र्यांनीच हा Fixer हा शब्द वापरल्यामुळे आता अशा व्यक्तींना नेमणुकीस नकार दिल्यामुळे मंत्रालयातील Fixer कोण आहेत, कशा प्रकारे ते काम करतात या प्रश्नांवरती सध्या चर्चा ही सुरू झालेली आहे. नेमणुकीची सध्या स्थिती. सध्या मुख्यमंत्र्यांनी काही OSD आणि PS पदांच्या नेमणुकीसाठी असलेल्या 16 नावांना अजून मंजुरी दिलेली नाही. त्यांच्यावरती आरोप आहेत किंवा त्यांच्याबद्दल नकारात्मक धोरणं आहेत. मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेलं आहे की मंत्र्यांचे PS किंवा OSD नेमण्याचे अधिकार मुख्यमंत्र्यांनाच आहे. अर्थात यातून Fixerचा आळा घातला जातोय की एका हाती कंट्रोल ठेवला जातोय याची चर्चा सध्या सुरू आहे. OSD आणि PS नेमणुकीबद्दल सुरू झालेल्या या वादाबद्दल तुमचं मत काय आहे? Fixerची संस्कृती थांबवण्यासाठी मुख्यमंत्र्यांचा हा निर्णय योग्य आहे का? कृपया तुमच्या प्रतिक्रिया कमेंट सेक्शन मध्ये नोंदवा. अशाच महत्त्वाच्या विषयांवरती चर्चा करण्यासाठी ट्रेंडी गप्पा या युट्यूब आणि इंस्टाग्राम चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. धन्यवाद.